हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, जगामध्ये आता खूप मोठी अशी शोकांतिका आहे. लोक भुकेली नाहीयेत, पण आहाराचे शिकार बनलेले आहेत. रोज नवीन डाएट, रोज नवीन उपाय, तरी देखील हे वजन कमी व्हायचं नावच घेत नाहीये. तुम्ही रस्त्याने जरी जाताना बघितलं तरी तुम्हाला दिसेल की 2 पैकी 1 लोक यांना जाडेपणा आहे, ओबेसिटी आहे आणि या वजनामुळे ते त्रस्त आहे. कित्येक सर्वेक्षणानुसार हे दिसून आलेलं आहे की जगामध्ये 10 पैकी 8 लोक ही वजनवाढीमुळे, ओबेसिटीमुळे त्रस्त आहेत आणि या वजनवाढीमुळे आपण वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. थायरॉइड असो, बीपी असो, डायबिटीस असो आणि हे सगळे अगणित आजार फक्त आणि फक्त या चरबीमुळे होत असतात आणि या वाढलेल्या वजनामुळे होत असतात. आणि कित्येकदा आपण काय करत असतो, अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट किंवा अजून वेगवेगळे डाएट, कीटो डाएट करत असतो, इंटरमिटंट फास्टिंग करत असतो, पण तरी देखील हे वजन कमी व्हायचं काही नाव घेतच नाही. काही काही लोक तर वजन कमी करण्यासाठी इतकं क्रॅश डाएट करत असतात की मनाशी युद्धच करत असतात. काही लोक तर दिवसभर नुसते सॅलड वगैरे खातात की आता ह्यामुळे माझं वजन कमी होईल, पण ह्याचा परिणाम चांगल्याच्या ऐवजी काहीतरी विपरीतच होत असतो. काही काही लोकांचे मेसेज असतात की मॅडम, आम्हाला डाएट करायला जमत नाहीये, आम्हाला व्यायाम करायला जमत नाहीये. पण आता तुम्ही काळजी अजिबात करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. ते अगदी नैसर्गिक आहेत आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं डाएट नाहीये, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाहीये आणि कुठल्याही प्रकारचं औषध नाहीये, पण तरी देखील तुम्ही फक्त 5 आठवड्यामध्ये तुमचं वजन कमी करू शकता. हो, अगदी व्यवस्थित ऐकलं, हे देखील नैसर्गिकरित्या. आणि ही अगदी सोपी पद्धत आहे जी पारंपरिक आहे आणि आयुर्वेदात सांगितलेली आहे आणि ती फॉलो करून फक्त 5 आठवड्यामध्ये तुम्ही बघणार आहात तुमच्या शरीरामध्ये झालेला खूप मोठा असा बदल. तर मंडळी, बास झालं आता या जाडेपणाबरोबर जगणं. आता आपण कमी करणार आहोत वजन, ते पण 5 आठवड्यामध्ये. मला कित्येक लोकांच्या कमेंट येतात की तुम्ही तुमचं वजन कसं काय मेंटेन करता, तर मी देखील ह्या 5 गोष्टी फॉलो करते. मी माझं वजन घर बसल्या कमी केलं, अगदी 30 किलो वजन कमी केलं माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीत, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीत, आणि हे देखील घर बसल्या, कुठल्याही प्रकारची औषधं घेतली नाही, कुठल्याही प्रोटीन पावडर घेतली नाही, फक्त घर बसल्या केलं. आणि आता देखील ते मेंटेन राहत आहे, कारण मी देखील या 5 गोष्टी फॉलो करत आहे की ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल फक्त 5 आठवड्याचं, तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा हे चॅलेंज ऍक्सेप्ट केल्यावरती आणि 5 आठवड्यानंतर करा, आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये किती मोठा असा बदल होत होते. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट.
सो सगळ्यात पहिला मुद्दा, दिनचर्या, शरीराचं नैसर्गिक घड्याळ. तुमचं जेवण तुम्ही वेळेवर घेतलं, झोप तुमची वेळेवर घेतली की नैसर्गिकरित्या तुम्ही तुमचं वजन हे कमी करू शकता आणि नियंत्रित ठेवू शकता. सो इथून पुढचे 5 आठवडे तुम्ही सकाळी लवकर उठणार आहात. ब्रह्ममुहूर्त असतो 4:30 ते 6 मधला. सो इथून पुढचे 5 आठवडे फक्त करून बघावं, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. पूर्वी होतं का? पूर्वी लोक इतकी जाड होती का? पूर्वी व्यायाम वगैरे करत बसायची का लोक? एक्सरसाइजसाठी जिमला वगैरे जायची का? तर अजिबात नाही. तरी देखील त्यांचं वजन हे नियंत्रित होतं आणि इतकी ओबेसिटी तेव्हा नव्हती जी आत्ता आहे, कारण आपण नैसर्गिकरित्या निसर्गाच्या पद्धतीने चालत नाहीये. पण आता आपण ते करणार आहोत. सो इथून पुढचे 5 आठवडे तुम्ही लवकर उठायचं आहे आणि उठल्या उठल्या अगदी अनाशा पोटी तुम्ही घेणार आहात डिटॉक्स ड्रिंक. कुठलीही डिटॉक्स ड्रिंक घेऊ शकता तुम्ही. रात्री 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी ते पाणी उकळायचं, गाळायचं आणि ते गरम पाणी प्यायचं. किंवा रात्री 1 चमचा मेथी दाणे भिजत घाला आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम गाळून तुम्ही पिऊ शकता. किंवा तुम्ही लिंबू पाणी देखील घेऊ शकता, ते पण मोठ्या ग्लासमध्ये. फक्त सकाळी उठल्या उठली लवकर उठून हे करा. सो आपलं बॉडी क्लॉक हे सूर्याच्या गतीनुसार चालत असतो. सो सकाळी लवकर उठायचं, डिटॉक्स ड्रिंक घ्यायची आणि इथून पुढचे 5 आठवडे तुम्ही 15 मिनिट व्यायाम करणार आहात. कुठलाही घरगुती व्यायाम करू शकता. जिमला जात असाल तर वेल अँड गुड, वॉकिंग करा, सूर्यनमस्कार घाला. मी घर बसल्या व्यायामाचे व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. अगदी 10 मिनिट तो व्यायाम करून देखील तुम्हाला घाम येईल अगदी घर बसल्या. सो कुठलाही व्यायाम करा घरामध्ये, पण इथून पुढचे 5 आठवडे हे करा. डिटॉक्स ड्रिंक घेतली, लवकर उठले, डिटॉक्स ड्रिंक घेतली आणि व्यायाम केला. सो सूर्याच्या गतीनेच तुमचं बॉडी क्लॉक हे चाललं पाहिजे. हाच आहे आपला पहिला मुद्दा. आपला दुसरा मुद्दा, सूर्याच्या आधारे जेवण. सूर्य जेव्हा प्रखर असतो तेव्हा आपली पचन शक्ती ही अधिक असते. पूर्वी, अगदी पूर्वी तर घड्याळ देखील नव्हतं, पण सूर्याच्या आधारे सूर्य बघून तसं जेवण घेतलं जायचं, तसा आहार घेतला जायचा. सो इथून पुढचा 1 महिना सकाळचा नाश्ता हा मध्यम करायचा. दुपारचं जेवण तुम्ही अधिक किंवा अशा भाज्या तेव्हा खाऊ शकतात की ज्या जड आहेत पचायला, पण रात्री हलकंच जेवण करायचं आणि 7च्या आधी जेवण करायचं. तुम्ही फक्त हे करून बघा, यामुळे तुमचं वजन 100% कमी व्हायला मदत होणार आहे. सो जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावरती असतो ना तेव्हा आपली पचनशक्ती ही जास्त असते, पण जेव्हा तो मावळतो तेव्हा आपली पचनशक्ती कमी होत जाते आणि आपल्यातले कित्येक लोक रात्री इतकं जड जेवण करत असतात, इतकं पोटभर करत असतात आणि त्यामुळे आपलं पचन होत नाही आणि म्हणूनच आपली चरबी साठायला सुरुवात होत असते आणि म्हणूनच आपले फॅट्स वाढतात, आपलं वजन वाढत असतं.
तिसरा महत्वाचा मुद्दा, तूप खाण्यातलं औषध. ज्याचं पचन चांगलं त्याच्यासाठी तूप हे औषधासमान आहे. हो, देशी गाईचं तूप ह्याच्यामध्ये खूप कमी असे फॅटी ऍसिड असतात आणि ज्यामुळेच आपली चरबी वितळायला मदत होत असते. त्यामुळे अति प्रमाणात नाही, पण रोज एक चमचा तूप तुम्ही जर भाकरीला किंवा पोळीला लावून घेतलं तर त्यामुळे देखील तुमची चरबी वितळत असते. तर असं सांगितलं की तूप खायचं म्हणजे खूप सारं तूप घ्यायचं नाही, कारण तुम्ही जर अति केलं, कुठली गोष्ट अति नाही करायची. सो जर तुम्ही अति केलं तर त्यामुळे तुमची चरबी वाढते, पण फक्त एक चमचा तूप जर तुम्ही रोज घेतलं तर त्यामुळेच तुमचे फॅट्स बर्न होत असतात आणि त्यामुळे तुमची चरबी जळायला मदत होत असते, म्हणजेच वजन कमी व्हायला देखील मदत होत असते. हे देखील तितकंच इम्पॉर्टंट आहे. आणि इथून पुढे एक महिना तुम्ही तुमच्या भाज्यांमध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये तेल वापरणार आहात. आपला चौथा आणि खूप इफेक्टिव्ह मुद्दा, जिरं आणि ओवा वजन कमी करण्यासाठी रामबाण उपाय असतात. ती स्वयंपाकघरातली औषधं अशी असतात. सो जिरं आणि ओवा हे अँटी फॅट्युलेट आणि त्याच्यामध्ये डायजेस्टिव्ह गुणधर्म असतो की ज्यामुळे लवकरात लवकर आपली चरबी कमी होण्यासाठी मदत होत असते. याच्या मी डिटॉक्स ड्रिंक्स देखील बनवले आहेत, त्याचे देखील मी व्हिडिओ बनवले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. सो जिरं आणि ओवा इथून पुढचे एक महिना तुम्ही घेणार आहात, 5 आठवडे तुम्ही घेणार आहात. सो तुम्ही बडीशेप खात असाल, सो जेवणानंतर बडीशेप जी खाता त्याच्यामध्ये देखील तुम्ही ओवा ऍड करू शकता. आणि रोज सकाळी जर तुम्ही जिरा वॉटर घेतलं तर रात्री झोपायच्या आधी अर्धा तास आधी तुम्ही मेथी दाणे घेऊ शकता, किंवा सकाळी जर तुम्ही लिंबू पाणी पिलं किंवा कुठलंही दुसरं डिटॉक्स ड्रिंक पिलं तर रात्री झोपायच्या आधी तुम्ही जिरा वॉटर घ्यायचं. म्हणजे सकाळी एक चमचा जिरं भिजत घालायचं आणि रात्री झोपायच्या आधी ते पाणी गरम करून गाळून तुम्ही घेणार आहात आणि ह्याचा प्रभाव खूप चांगला आहे. आणि आपला पाचवा आणि शेवटचा मुद्दा, भूक असेल तेव्हा खा आणि शांततेने खा आणि डोळ्याने खाऊ नका तर पोटाने खा. हो, कित्येकदा काय करत असतो आपण, जेवताना टीव्ही बघतो, फोन बघतो, त्यामुळे आपल्या मेंदूला सॅटिएटी सिग्नल मिळतच नाही आणि त्यामुळे देखील आपली वजन वाढ होत असते. सो इथून पुढचे फक्त 5 आठवडे तुम्ही हे करून बघा. पूर्वी मोबाईल फोन होते, टीव्ही होते, जेवताना लोक ते बघत होती नाही आणि त्यामुळेच वजन वाढ होत नव्हती, त्यामुळे शरीरातली चरबी वाढत नव्हती आणि मेंदूला सॅटिएटी सिग्नल तेव्हा मिळत होते. आजकाल आपण जेवताना टीव्ही, फोन बघत असतो आणि ते कारण आहे आपलं चरबी वाढण्याचं देखील. हे अगदी सोपे, नैसर्गिक आणि पारंपरिक असे आयुर्वेदात सांगितलेले मुद्दे आहेत की ज्यामुळे आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. सो हे अगदी सोपे मुद्दे तुम्ही फॉलो करा आणि हे फॉलो करण्याआधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 5 आठवड्यानंतर चेक करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेली जादू.
तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी ना आपण परदेशी उपाय शोधत असतो, पण आपल्या मातीतले सोपे उपाय हे आपण विसरत असतो, हे आयुर्वेद आपण विसरत असतो. सो हे अगदी सोपे उपाय फॉलो तुम्ही फक्त करून बघा आणि महिन्याभरानंतर तुम्हाला तुमच्या वजनात फरक दिसेल. डाएट म्हणजे कमी खाणं नसतं, तर ते व्यवस्थित खाणं, योग्य त्या प्रमाणात, योग्य त्या वेळेवर खाणं आणि चांगली जीवनशैली आपण आत्मसात करणं हे महत्वाचं असतं. काही काही लोकांना वाटतं डाएट म्हणजे आपण कमी खातोय, अजिबात नाही. तर योग्य ते खाणं म्हणजेच डाएट असतं. आणि मंडळी, वजन कमी हे आपल्याला चांगलं दिसण्यासाठी नाही करायचं, तर आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आत्मविश्वासासाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो हे बेसिक मुद्दे तुम्ही फॉलो करा आणि सारखं आपल्याला तोंडाला जी सवय असते ना चटरफटर खायची, काहीही खायची, ती पूर्णपणे बंद करा. 3च टाइम जेवा, पण क्वालिटी जेवा. सो मंडळी, सकाळी लवकर उठणं, ब्रह्ममुहूर्तावर उठणं, डिटॉक्स ड्रिंक घेणं, संध्याकाळी 7च्या आधी जेवणं, ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तसेच खाण्याकडे लक्ष देणं, ते करत असताना पोटाने खाणं, डोळ्याने खाणं बंद करणं, ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करून तुमच्या वजनामध्ये आमूलाग्र असा खूप मोठा असा बदल बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हे 1 महिन्याचं चॅलेंज तुम्ही स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हे चॅलेंज मी ऍक्सेप्ट करणार आहे. तसेच मंडळी, तुम्हाला घरगुती डाएट प्लॅन हवे असतील किंवा घरात करणारे एक्सरसाइजचे व्हिडिओ देखील हवे असतील, त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते देखील तुम्ही फॉलो करू शकता. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हे बेसिक मुद्दे ते फॉलो करत नसतील पण फॉलो करायला लागतील आणि त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.